नवी मुंबईमध्ये आपण बघू शकतो बॅनर लागलेले आहेत, बॅनर झळकलेले आहेत. नवी मुंबई सानपाडा हायवे जवळ हे बॅनर लागलेले आहेत. हा तोच रस्ता आहे जिथे मुंबईवरनं पुण्यासाठी जाण्यासाठी मुंबई पुणा हायवे आहे हा, आणि या जवळच असे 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 बॅनर झळकलेले आहेत ज्याच्यावर आपण बघू शकतो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, जे एका महिलेला नमस्कार करत आहेत, आशीर्वाद घेत आहेत आणि सोबतच त्याच्यावर असं लिहिलेलं आहे, महाराष्ट्रासाठी झटला, बहुजनांसाठी राबला, म्हणूनच प्रस्थापितांना फुटला, असं लिहिलेलं आणि अशा आशयाचे बॅनर जे आहेत नवी मुंबई सानपाडा या ठिकाणी दिसून येत आहेत. या आधी देखील आज सकाळी जे आहेत असेच बॅनर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील दिसून आले होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या समर्था समर्थन करणारे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं असे बॅनर संपूर्ण महाराष्ट्रात लावता लावण्यात येणार का असा प्रश्न देखील पडलेला आहे. सोबतच हे बॅनर नेमकं लावत कोण आहेत हा देखील एक मोठा प्रश्न आहे, कारण की कुठल्याच पक्षाचं चिन्ह नाहीये, कोणाचंच नाव देखील नाहीये, निनामी स्वरूपाचे हे बॅनर आहेत. तर नेमकं इलेक्शन समोर येताना काही दिवसातच आचारसंहिता देखील लागू होणार लागू होणार आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या असे यांच्या समर्थनात असे बॅनर लावणं हा एक नागरिकांसाठी एक मोठा संदेश देखील मानला जातो. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, जय महाराष्ट्र न्यूज, नवी मुंबई.